तर मंडळी, आपण आपल्या चॅनलवरती Indian Firasti या चॅनलवरती आता नवीन ब्लॉग्स तयार करणार आहोत. दर रविवारी आपण व्हिडिओ ब्लॉग आणत आहोत. तर सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चिंचपोकळीला जाणार आहोत आणि चिंचपोकळीला तुम्हाला माहिती आहे खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या गणपतीच्या बनवल्या जातात. त्याचं दर्शन आज आपल्या चॅनलवरती होणार आहे. तर आज आपण त्या ठिकाणी जाऊन त्या त्या मूर्त्यांचं दर्शनसुद्धा घेऊया आणि त्या त्या मूर्त्यासुद्धा आपण बघूया ज्या मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. झाला आहे आणि पावसामुळं आपल्याला नक्की काय काय बघायला भेटेल ते माहीत नाही आहे. एवढा पाऊस सुरू झाला आहे की सांगू शकत नाही. अधूनमधून पाऊस सुरू होतोय, तरी पण आपण ट्राय करू आज व्हिडिओ काढण्याचा. आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. त्याला गाडी भेटली डायरेक्ट कळंबोली ते मानसरोवर आणि मानसरोवरून आपण चिंचपोकळीला जाणार आहोत. मानसरोवर स्टेशनला आहोत आणि आता मानसरोवर स्टेशनवरून आपण कुर्लाला जाणार आहोत आणि कुर्लावरून नंतर आपल्याला परत चिंचपोकळी गाडी भेटेल, तसं आपण चिंचपोकळीला जाऊ. आता आपण डायरेक्ट कुर्ला रेल्वे स्टेशनला उतरूया आणि मग चिंचपोकळीला जाऊया.
द्या ना डेमला पटल्या ना, हा पटले घेऊन गेलो माय.
पण चिंचपोकळीमध्ये आणि आणि चिंचपोकळीमधून आपल्याला आता ज्या ठिकाणी मूर्त्या बनवल्या जातात त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तशा पद्धतीच्या व्हिडिओ बनवून मग आपण चॅनलवरती टाकूया. बघूया पहिल्यांदा ते चालू आहे का वर्कशॉप, त्यानंतरच व्हिडिओ टाकू. तर ही कार्यशाळा आहे विजय खातू यांची. इथं महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ ललित कला भवन म्हणून या ठिकाणी आलो होतो, पण विषय असा झाला की हे वर्कशॉप बंद आहे आत्ता सध्या, त्यामुळे आपल्याला परळ वर्कशॉपमध्ये जावं लागणार आहे. तर आता आपण परळ वर्कशॉपमध्ये जाणार आहोत. तर इकडूनच आता चालत जाणार आहोत. चालत जाताना आपण तुम्हाला या व्हिडिओतून भरपूर काही गोष्टी दाखवू शकतो, जसं की इथली डेव्हलपमेंट दाखवू शकतो, काय काय गोष्टी बदलल्या गेल्यात तिकडे तेही दाखवू शकतो. बांधवांची दुकानं भरपूर बघायला मिळतात, म्हणजे दोन्ही बाजूंनी आपल्याला प्रॉपर मराठी माणूस मुंबईमधला त्याची प्रॉपर दुकानं आपल्याला या मार्गाने बघायला मिळतात. या चौकामध्ये म्हणजे गॅस कंपनी मार्ग lalbaug असं काहीतरी लिहिलेलं आहे. या मार्गावरती लालबागचा राजा येतो.
तर आता आपण इथून समोरून जाणार आहोत. हे बघा, सग सगळी मन मो आपण दुकानं बघत आहोत, ती सगळी दुकानं ही मराठी माणसांची आहेत. तर हे खामकर मसाले, खामकर मसाल्यांचं खामकर मसाले म्हणून आहे. परत तेजस पर्सन, भिंगारडे पुष्प भंडार, इंडस्ट्रीयल इस्टेट ला lalbaug, हे सगळं मराठी माणसांची दुकानं या मार्गावरती बघायला जातात आणि आपल्याला खूप अभिमान होतो. जुन्या पद्धतीची घरं बघू शकता तुम्ही, किती म्हणजे वेगळे पण आहे या मेन मुंबईमध्ये आल्यानंतर बघण्यासाठी. खूप भारी वाटतं इकडे आल्यानंतर आणि मन खूप असं भरून येते की मराठी माणूस आपला किती म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा किती आता सक्षम होत चाललेला आहे. कित्येक वर्षांची ही परंपरा आहे यांची. मोठी बिल्डिंग आहे की पूर्ण वर बघायला लागते. खूप खूप मोठ्या बिल्डिंग आहेत बाबा इकडं. lalbaugवरून जात असताना आपल्याला हा भारत माता सिनेमा बघायला मिळतो. सध्या तरी बंद आहे. हा इंडिया युनायटेड mills म्हणून खूप जुनी मिल आपल्याला बघायला मिळते. हे अशी काहीतरी चित्र रेखाटली गेलेत भिंतीवरती. जुन्या मिल्स बघा, या जुन्या मिल्समध्ये मराठी बांधव जास्त होते, गिरणी कामगार म्हणून काम करायचे. सध्या तरी बंद झाले, पण मिला बंद झाल्यात, पण काही लोकांना आपलं घरदार सोडून गावाला जावं जावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी या मुंबईमध्ये भरपूर वर्षांपूर्वी घडलेल्या गेल्या आहेत. जात आहोत, पण वर्ष वर्कशॉपकडे जात असताना आपल्याला अशा बिल्डिंग्ज लागतात. खूप मोठ्या बिल्डिंग्ज आहेत त्या. आणि जुन्या पद्धतीची कौलारू, जसं छप्पर म्हणू शकतो, वरचं घराट आहे, कौलारू घरांसारखे ही घरं आपल्याला बघायला मिळतात. त्या मुंबईमध्ये अशा इमारती क्वचितच आहेत, पण त्यांनी त्यांचं मुंबईपणाचं ते पहिलं रूप आहे, म्हणजे मुंबईमध्ये जे खरेपण आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघून खूप भारी वाटलं. आता आपण त्याच रूटने आहोत ज्या ठिकाणी आपल्याला हे गणेश मूर्ती ज्या बनवल्या जातात त्या बघायला जायच्या आहेत. तिथेच आता आपण जाणार आहोत. थोडंसंच राहिलं आहे, चाललो आहे आपण आता त्या रोडने. तसं तर उशीर झाला आहे, जाऊयात आपण.
परेलमध्ये आहोत. इथे लोको परेल असं काहीतरी लिहिलेलं आहे लोको परेलमध्ये. तर इथे कारखाने भरपूर आहेत. हे बघा, हे सगळे गणपतीचेच मूर्त्या बनवण्याचे कारखाने आपल्याला बघायला मिळतात. आता इथेच आपण बघणार आहोत कुठे आहे नक्की, आणि मग नंतर पूर्ण व्हिडिओ आपण काढूयात. वर्कशॉप जिथे गणपती मूर्त्या बनवल्या जातात. तर इथे आता आपण आतमध्ये बघूया. हे बघा, खूप छोट्या छोट्या मूर्त्या इथे बनवल्या जात आहेत. पूर्ण रॅकलाच आता इथे गणपती मूर्त्या बसवल्या गेलेल्या आहेत. गणपतीचे साचे बनवले जातात आणि नंतरच गणपती तयार केला जातो. अशा पद्धतीचे साचे बनवले गेले. इथे काही मंडळी कलाकार आपले हातांनी अशा प्रकारचे साचे बनवत आहेत. इथेच मोठमोठे गणपती तयार होतात. या वर्कशॉपमध्ये खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवल्या जातात, जसं की आपला चिंतामणीसुद्धा इथे बनवला जातो आणि lalbaugसुद्धा या ठिकाणी बनवला जातो. मोठं वर्कशॉप आहे. तर ह्या वर्कशॉपमध्ये मोठमोठ्या मूर्त्या बनवल्या जाणार आहेत. आजच आजच सुरुवात झाली मूर्ती बनवण्यासाठी. पहिली गणेश मूर्ती आहे ज्याचं ज्याची तयारी चालू आहे आणि आजच पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसाची सुरुवात चाललेली आहे गणपतीची मूर्ती बनवण्यासाठी. कलाकार बनवत आहेत आणि ओढण्यासाठी अशा प्रकारचा एक गाडा म्हणता येईल, एक गाडी तयार केली जाते.
आणि ही गाडी गणपती गणपतीला घेऊन आपल्या ज्या ठिकाणी गणपती बसवला जातो मंडपात त्या ठिकाणी घेऊन जातात. तर असं हे वर्कशॉप होतं. खातू व जे म्हणले जातं प्रसिद्ध मूर्तिकार आहेत त्यांचं हे वर्कशॉप होतं. होती आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आज आपण ज्या ठिकाणी मोठमोठ्या मूर्त्या बनवल्या जातात, ज्या ज्या ठिकाणी मोठ्या मूर्त्या बनवल्या जातात त्या कारखान्यांना आपण भेट दिली. तर आता हे खातू म्हणून मोठे प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, त्यांचं हे त्यांचा हा कारखाना आहे. इथे lalbaugचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणी बनवला जातो. आज पहिलाच दिवस होता त्यांचा ब मूर्ती बनवण्याचा. तर नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. तर आजचा ब्लॉग आपण इथे संपवत आहोत. पुन्हा पुढच्या रविवारी भेटूया नवीन काहीतरी घेऊन आणि नवीन काहीतरी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. तोपर्यंत धन्यवाद.